नमस्कार मित्रांनो, तुम्ही तर म्हणत होतात ना मम्मीला शुटींग मध्ये घ्या, ही घ्या, पहिल्यासारखा एपिसोड काढा तुम्ही शुटींग मध्ये. विषय काय झाला सांगू का?
तुम्हीच इथं.
बघा, इथं आमची आई बसले. आता आमची मम्मीला सांगा, मी मम्मीला मगाच्यानं लागलोय, मला थंबनेलसाठी फोटो घे, दोन टेक दे म्हणतोय तरी ऐका नाही. बघ मग सांग बरं, सांगा बरं मित्रांनो, आता काय करावं ते तुम्ही. अगे त्याला काय होत नाही का मम्मी. मित्र तुम्हीच सांगा, शुटींग करणे मी गेले एपिसोड लावले होते, मी गेले 3 एपिसोड काढले. मग ह्याला तुम्हीच मला कमेंट करताय खाली, तू पहिल्यासारखे शुटींग लावित नाही. आता ही व्हिडिओ तो तुमच्यापर्यंत पोहोचवतोय कमेंट. हो का, आता आता लगेच चालेल उठ. हो का, एक नवीन एपिसोड काढतोय मी अक्षयचं लगीन, त्यासाठी मी त्या टेक करतोय मी तरी मम्मी उठून हो का आता घरात गेले, तिथं दाखवतो आहे. हो मम्मी, मग काय मग करायचं का? 2 क्लोज करायचे तुझं, दोन घरातच करायचे 2 क्लोज, आणि तुझं थंबनेलसाठी बाहेर फोटो घ्यायचा आहे.
इथं का बाहेर?
मित्रांनो हो का, हा हा काढायचा आहे. आणि आईची नाटकं बघा, आई म्हणते माझं विचारलं नाही काय नाही. मित्रांनो फाटदिस बघा माझा अवतार कसा आहे मित्रांनो, मी काय विचारलंय का काय आहे? आपल्याला युट्यूब वरती काम करायचं म्हणलं काहीतरी बसून जमणार नाही, काहीतरी नवीन खोसपोट काढावं लागेल. हो का, अशा प्रकारे इथं असा मित्रांनो, हो का, इथं बाहेर असा सनसेट झालाय. तर तुम्हाला एक महत्वाचा पॉईंट दाखवतो, कोण आहे इथं आहे. इथं आमच्या आजी, इथं आमच्या आजी कशी झोपली, कशी झोपली बघा मित्रांनो, कशी झोपली. तुम्ही बघितलं ना आमच्या आजी कशी कशी बघा, विचार करते का बरं बाबा, पोरग ना तो ब्लॉग घेतोय युट्यूबला दिसते मी. आणि मला पुन्हा आजी म्हणली की ह्याचं काढ अभंगाचं. तरच मला सांगा आजे, इथं ऑडियन्स बघती, त्यांना सांग केव्हा करायचं आपलं का अभंगाचं?
अभंगाचं होय.
हा
अभंगाच कर.
मित्रांनो बघा आज हे बघा, आता माझं शुटींग संपलं का हे अक्षयचं लगीन ते झाल्यानंतर त्याचं लगेच शुटींग करून घेऊ. आता त्याचं लावायचं शूट आपल्याला इथं. तर तिथं मम्मी वरती मला शुटींग घेऊन कंप्लीट करायचे, दोन रे दोन घ्यायच्यात मला कट. चला मित्रांनो, आपल्याला शुटींग लावायचे आणि रविवारी तुम्हाला शुक्रवारी नाही तर शनिवारी एपिसोड बघा भेटणार आहे आपल्या चॅनलला, Akshay comedy vlogs ह्या यूट्यूब चॅनलला. तर त्याला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि घंटी दाबायला विसरू नका, आणि लगेच दाबा खाली दिलं नोटिफिकेशन, कारण की मी व्हिडिओ अपलोड केले केले तुमच्यापर्यंत पोहोचत. चला बाय.